आज आपल्याला हास्याचा प्रकार घ्यायचा आहे, तो म्हणजे पापड तयार करणे. आज आपल्याला पापड तयार करायचे आहेत.
बेल बाई बेल पापड बेल.
हा, आता पापड कोणता, तर दोन प्रकारचे पापड असतात, एक उडदाचा असतो आणि एक नागलीचा असतो. आज आपण नागलीचा पापड तयार करणार आहोत. आता नागलीचा पापड तयार करण्यासाठी सुरुवातीला काय करायचं असतं, पातेल्यात पाणी गरम करत ठेवायचं असतं सुरुवातीला, बरोबर आहे? पाणी ठेवलंय, पातेला ठेवलं, त्यात पाणी टाकायचंय.
सर्वांना माहिती रेसिपी.
ए ए ए ए पाणी गरम होतंय, त्यात मसाला घ्या, मसाला पुढे टाका, मीठ टाका, अजून काय टाकायचं टाका, जिरे टाका. आता आपल्याला ते गरम पाणी आहे त्याचा घाट घ्यायचा व्यवस्थितपणे, तो घोट्या घ्यायचा हातात, त्याला फिरवायचा असं त्याचा. गाठी व्हायला लागले, जोरात फिरवा. आता घाटाचा छान झालेला आहे.
पीठ आणलं असतं तर झालं असतं ना.
आता त्याचे मस्तपैकी लाट्या काय घ्यायच्यात, गरम येते, थोडस तेल लावा हाताला, तेल चोळून घ्या, गोळा काढा त्याचा. चटके झाला का? त्याच्या लाट्या तयार करा.
यांना सगळं माहिती आहे.
आता एक एक लाटी तिला गोळे, आता लाट कोळपाट ठेवलं तिला ना.
बेल बाई बेल पापड बेल.
दुसरा पापड. आता मशीनवर हाताला वेळ लागतोय म्हणून मशीन मध्ये आपण लाटी ठेवायचे. लाटी ठेवा, मशीन हवा हे सोपा. दुसरा काढायला आहे. दुसऱ्या हाताने दबा आले म्हणून. दुसरा हास्याचा प्रकार घ्यायचा आहे, तो म्हणजे जादूचा अंडे. आपल्या हातामध्ये जादूचे तीन अंडे आणि जादूवर कसं ते अंडे खेळतो तसं आपल्याला वरती एक फेकायचंय.
त्यात एक अंडे ये गायब, ये गायब, दोन अंडे गायब झाले. आता एकच राहिला अंडा, बरोबर आहे. ते अंडा आपल्याला काय करायचं ते फेकायचं नाहीये, दुसऱ्याला आपल्याला मारायचं आहे. पण ते जादूच आहे, जादूचा अंडा असल्यामुळे नवीन तयार होतोय आता, ते जात नाहीये. ये अंडा फेकला नवीन तयार होतोय. आता ते अंडा हातावरून काही जात नाहीये, कारण फेकलं की जादूचं नवीन तयार होत आहे. मग आता त्याला कसं व्हॅनिश करायचंय ते आपल्याला चेहऱ्यावर जोरात चोळून घ्यायचंय. अंडा गायब, चेहरा खराब झाला.